आहे माझ्या नवीन vlog मध्ये. आणि दुपारच्या वेळेमध्ये आम्ही थोडी मस्ती करत आहोत. सोबत आरोही आहे, इकडे श्री आहे आणि इथे माझी बायको सानिका आहे.
झोपायचं.
<laughs> कसं वाटतंय बाळा तुला इथं शाळेत ना आल्यास तुला कसं वाटतंय सांग मला.
आम्हाला पण दाखवलं.
हा, कसं वाटतंय सांग शाळेत आल्यास?
लय छान वाटतंय.
हा सांग ना.
कशाला आली तू शाळेत मला?
असंच.
शाळेत ना असंच म्हणजे
असंच आली.
काय केलं शाळेत आज? हा, शाळेत काय केलं आज?
काय केलं?
लॅपसी खाली ना आली माग.
अजून?
आली माघारी.
आणि शाळेत काय शिकवलं नाही?
हा,
काहीच नाही.
टीचर कोण आहे आत्तो आहे का नाही?
टीचरचं नाव सांग तुझ्या. टीचरचं नाव काय तुझ्या?
टीचर म्हणा माझी मम्मीच आहे, है का नाही?
मग कोण आहे?
मग
मग कोण आहे?
आता
शीतला तुझी टीचर आहे बे. मारते का ती?
चांगली
लय मारते
किती मारते?
फोडाय पाहिजे तुला.
तुला? मारते का? हा,
कशी मारते? कशी फटका देते? अशी
कशी भटके? हा, लय मारते तुला?
कशी?
हान हान हान.
काय खेळ खेळ खेळला का आज तुम्ही काय?
अजून अजून.
हा,
घसरगुंडी आहे शाळेत तुझ्या? मी येऊ का खेळायला?
टीव्ही पण आहे बे.
अयो,
मग तू टीव्हीच बघत बसत असशील का? काय बघतेस तू? का खेळते?
मोटू पतलो.
हम्म? हा? आणि कालच आमच्या श्रीची ट्रिप गेलेली होती, तर काही आपण श्रीला विचारूया ट्रिप बद्दल.
नाही नका, काहीच नाही.
काय गेलं ट्रिप कुठं गेली होती श्री?
प्रतापगडाव.
प्रतापगड, फक्त प्रतापगड.
हा, महाबळेश्वरला गेलो ते पण संध्याकाळी 9 वाजता.
आणि किती वाजता इथून गेली ट्रिप?
इथनं 6 वाजता खटावासनं.
6 वाजता. मग काय काय आणलं ट्रिपवरनं?
काय काय आणलं श्री?
काय एक शर्ट,
हा
वॉच.
गॉगल, गाड्या
हा, गाड्या
रुद्राला काय आणलं?
गाड्या.
आणि तुला आणलं ना?
लगा रुद्र काल रात्री काही विषय कळाला, रुद्रला टाकले आम्ही दाखवले तुला आणलंय घड्याळ, परत म्हणला काय मला घड्याळ दिले.
ते नाव आहे
पप्पा रात्री ओरडत होत ना,
हा
कशाच आहे काय ते, त्याचं नुसतं नाव होतं, मला आणलेलं, पण आता नवीनच घ्यायचं आपण.
हा, मग त्याला कशाला म्हणलास की तुला आणलंय घड्याळ, तुला द्यायचंच नव्हतं तर?
तेवढंच तेवढंच मस्ती जरा बघायचं होतं कसं होतंय.
पप्पांचा ओरडा खायचा होता.
मग ती परत रडायला लागले.
रडायला लागलं.
रडत होतोय.
काय माहित होतं?
आणि आमच्या चिंगायला काय आणलं नाही का रे?
नाही नाही, असं आणलेलं माघारी देऊन टाकलं.
का?
250 रुपये किंमत ऐकली तशी.
होय,
तुझं तुलाच ठेव म्हणलं.
आरूला बघ मी यात्रेत काय आणलंय.
व्हिडिओ व्हिडिओ बनवलं का तिकडं?
दाखव की भैयाला दाखव,
नाही बनवले ती,
हा,
बांगडा दाखव, श्रीदादा
पाठवतो तुम्हाला, पाठवतो
पाठव की, पाठव पाठव.
श्रीदादाला दाखव.
लवकरच YouTube आमचा व्हिडिओ सहलीचे.
बरं तेवढं ते हे आणले, काय आणलं होतं तू?
काय गॉगल
काय गॉगल दाखव की तेवढं गॉगल आम्हाला. आणि काय काय आणलं दुसरं? घड्याळ.
गाड्या.
अरे घड्याळ, अरे गप के गुदगुली कशाला वाजवत्या. इकडे ये, वर ये, वर ये. आणि का सध्या सानिका
<laughs> मला येतं, मला येतं.
कसं वाटते बाळा तुला?
असंच असंच.
हा? हम्म? हा?
असुरे.
असू द्या, पण मी कोण आहे तुझा? मी कोण आहे तुझा?
संतू अंकल.
मी कोण आहे?
आंटी.
हा. आणि बाळा ऐक ना, आपण आई कोण आहे? आणि आत्ता श्रीचा गॉगल घेऊन आलेला आहे बरं का मंडळी. श्री आज गॉगल आयुष्य क्वालिटी गॉगल दिसते. हा, क्वालिटी दिसते हा, क्वालिटी दिसते का?
ए एक नंबर. घड्याळ घड्याळ.
क्वालिटी दिसते का? घड्याळ बिडाळ खतरनाक.
ए घड्याळ इड द्या.
श्रीनं लागा घड्याळ आणले आणि काय आणले दुसरं? गॉगल.
गॉगल.
गोल.
कसलं भारी दिसते हा.
कसं आहे?
किती रुपयाला आणलं घड्याळ?
घड्याळ 100 रुपये.
100 रुपयाचे घड्याळ घेऊन आलाय श्री. किती ना? 100 रुपये, 100 करोड.
100 करोड.
<laughs> 100 करोड म्हणे एकदा एकदा 100
<laughs>
100
करोड.
बुकीत बुकीत बुकीत.
करोड.
हा, असा डायलॉग आहे. सो
करोड.
मी कोण आहे तुझा?
संतू अंकल.
पप्पा कोण आहे तुझा? आणि Me?
You. You.
I?
You.
मी कुणाच आहे?
मी कुणाच आहे रे बाळा? इथं सांग जरा लोकांना, मी कुणाच आहे? कोणाचा? <laughs> कुणाचा?
अंडिका.
एखादा डायलॉग म्हणून दाखव सर.
डायलॉग.
दाखव.
चिंगळ्या बोले.
चिंगळ्या बोले.
कुकू.
चिको. हा हा.
चिंगळ्या बोले कुकू.
कू.
आक्या बोले तू काय तू आक्या यू.
बस शांत.
चिंगळ्या बोले कुकू.
कुकू. तू घालते का गॉगल?
चिंगळ्या तुला बघ. बघ ये.
तू गॉगल दाखव गॉगल आपल्या.
तू घाल बघ.
वा, कुठे रे बाळा?
एवढं मागे घ्यायचं नसतं, थांब. हा.
लय क्वालिटी दिसतोय की याला नकट्याला. हा, म्हणे एक डायलॉग टाक. चिंगड्या बोले. हा,
म्हण की.
चिंगळ्या बोले कुकू.
बुकेत.
चिंगाई बोले कुकू, चिंगाई बोले.
बघू आता श्रीला कसं दिसते बघू. आणि काल लागा काय केस बीस कटिंग करून आलाय श्री बरं का. हा क्वालिटी दिसते नाही कबीर सिंग.
तर
हा <laughs> कसं आहे, नाद करती का?
नाही नाही एवढं नाही.
नारिकटका
यायलाच लागते. <laughs> हा सांगते, नाद करती काय?
नारिकटेगा याला लागले
यायलाच लागते. सो
हॉटेल अलीकडे पलीकडे, हॉटेल अलीकडे पलीकडे,
करो
ती काढ घड्याळ, घड्याळ काढ.
जिल्हा पलीकडे.
तुला आहे का घड्याळ? तुला तुझं गॉगल कुठे आहे रे बाळ?
स्वयंपाक करते काय मम्मी?
हा
स्वयंपाक करते काय?
अरे बाळा, तुझं गॉगल कुठे?
हो, कालवण करत.
फोडलाया मी.
कुणी कुणी आणला होता गॉगल तुला?
आता सुनतो ना आपण गोंदावल्याला जाऊ एक रविवारी.
हा कुणी आणला होता गॉगल बाळा तुला?
नाही पण रविवारी परीक्षा आहे, लवकरच परीक्षेसाठी हजर आम्ही.
हा तर कधी परीक्षा आहे
रविवारी नाही, रविवारी नसेल, 20 तारीख कधी त्या शनिवारी घातली त्याच रे शनिवारी.
मग? होय.
ओ
बाळा काय म्हणते बाकी? तू शाळेत ना आल्या, जेवलीस का? काय जेवलीस?
अंबड जेवली का? अंबड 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 अंबड
हा बर बाळा इकडे आज शाळेत कुठलं गाणं शिकवलं जरा म्हणून दाखव.
आंबड म्हणजे
या इथे लवकर, या इथे लवकर
गोल
इथे थांब, हे
लवकर ये.
इथे
कुठलं गाणं म्हटलं सांग, आज कुठलं गाणं शिकवलं तुम्हाला सांग.
कुठलं?
हा म्हणून दाखव चल यांना गाणं एखादं.
कुठलं गाणं शिकलं? हा
गुलाबी साडी येते मला.
हा म्हण बघू.
गुलाबी. अगं शाळेत शिकाय जाती काय गुलाबी काय साडी?
शाळेत गाणी ही तुला शिकवली ती गुलाबी साडी आणि लाली लाल लाल
लाली लाल या या बघा का
दिसत दे मी भारी फोटो. <laughs>
आणि शाळेत तुमच्या असले कपडे देते तुम्हाला घालायला?
मॅडम कोण आहे तर तुझ्या शाळेतला?
आ चिट्ट्यापू.
मॅडम कोण आहे तुझ्या शाळेतली? आणि होय, मग तुला हवा करत असशील रे बाळा, डॉन होत असशील आहे ना?
शित्या तू
हा बरं गाणं म्हण चल. हा गुलाबी साडी चल लवकर.
गॉगल पडेल, बस झालं सोड.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
बघू आपल्याला कसं दिसतोय आता.
हा कसा हिरो मागचा क्वालिटी का बाळा?
बस नाही का ना,
आणि सानिका झोपलेली आहे.
आता झोपल्या.
सानिका उठली का जरा? हा
गोळ्या खाल्ल्या.
सानिका आजारी असल्यामुळे झोपलेली आहे.
संतुरांना आपण एकदा गोंदावल्याला जाऊया, एकदा गोंदावल्याला जाऊन या.
कधी?
रविवारी जाऊया.
अरे मी शुक्रवारी चाललोय पुण्याला, बघितलं पाहिजे संसाराचं काहीतरी.
पुढच्या सोमवारी जाऊ.
पुढच्या सोमवारी नको. अरे वा, पुढच्या सोमवारी नको.
हा? अहो जाऊ आता, किती 3 दिवस तर राहते यामध्ये.
अरे 3 दिवस म्हणजे अरे डोकं चालायचं बंद झालं एकतरी लग्न करून.
असं पण काय ताप झालाय काय पण. हो आंटी काय येता.
बघ हीच फसल्या मी पण. न जायचं काहीतरी केलं पाहिजे आता संसाराला. हम्म? त्याच्यामुळे आम्ही शुक्रवारी जाणार आहे श्री.
बघा बघा, आपण जाऊया रविवारी.
त्याच्या अगोदर कुठं जायचं असेल तर सांग मला.
नाही नाही, त्याच्या अगोदर मला सुट्टीच नाही.
हा का?
त्याच्या अगोदर सुट्टी नाही, शाळा आहे ना.
आणि एक्झाम कधी आहे तुझी दहावीची?
गपकी गपकी. बोर्डाची 20ला, 20 फेब्रुवारी.
आलं टाइम टेबल?
हो, 20 फेब्रुवारी.
होय.
तुझ्या
बाळा, अय आरोही,
ते बघ काय
म्हण की एखादं गाणं रे बाळा. हा
मला गुलाबी साडी,
बरं ठीक आहे, ABCD म्हण.
म्हण.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
हां हां, एवढंच.
छोटे गाडी.
बर, काय ABCD BCD काही शिकवलं का शीतला तू शाळेत? नाही. चल ABCD म्हणून दाखव चल. हा, ABCD म्हणून दाखव ना.
A B C D E F G H I J K L M P O P Q R
हां हां हां, S T U V W
S T U A W Y Z.
X. येतोय की र माझ्या बाळाला, येतोय की र. आता 1 2 3 म्हणून दाखव.
1 2 3 4 5 9 10
हं. ए 9 आणि 6 7 कुठे?
ए 5 वरनं डायरेक्ट 9 4.
5 नंतर 6 7 8 कुठे?
8
डबल म्हण.
8
1 पासून म्हण, 1 पासून. 1 2 म्हण.
1 2.
पुढचं काय शिकवलंय का नाही?
अरे पुढचं काय रे पुढचं?
हा सांग पुढचं काय आहे ते, शिकवलंय का नाही?
पुढचं येत नाही म्हणा मला, येत नाही मला.
पुढचं सांग काय आहे. म्हण लवकर चल, मला ऐकायचंय. मग चॉकलेट आणतो चल, लवकर म्हण. स्ट्रॉबेरी ना?
चॉकलेट.
स्ट्रॉबेरी चॉकलेट आण ना.
अगं तुला स्ट्रॉबेरी आणायची माझ्या ध्यानातच नाही.
हा लवकर म्हण. 1 2 3 4. हा
1 2 4 5 9.
मग नाही तुला भेटणार चुकीचं सांगितल्यावर.
कॅट म्हणजे काय?
कॅट म्हणजे
मांजर.
हं?
मांजर.
काय?
मग काय?
डॉग म्हणजे?
आपली जिली ना, जिली ना, जिली कुठं आहे सांग?
बाहेर.
काय करते?
आणि जॉकी?
जॉबच्या बाहेर.
बाहेर कुठे? मेला नाही.
जॉकी?
मेला की.
जॉकी कुठे आहे रे बा?
तिचे पिल्ला.
हं?
जेरीला?
पिल्ला.
होय, जेरीला पिल्लं झाली ते. पाळते का एखादी?
नको म्हणा, अगोदरच मेलंय आमचं एक पिल्लू.
पाळते का एखादं कुत्रं?
ए नको बाबा, नको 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 नको.
का रे बाबा?
असं नको नको नको.
काय नको?
का रे बाबा, का होत?
इकडे बघा, डोळे बंद का? आल्या मला कधी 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 डोळे बंद काय तर कट्ट.
हा, घट्ट.
आ.
मम्मी काय म्हणते?
आ.
असंच काय असतं तुझं असंच सारखं? होय. होय बा.
मला सुट्टी आहे.
आता जायचं अभ्यासाला. चला संतुलना, निघू का?
चालतंय, जावा अभ्यास करा.
पेपर लिहायचा आहे.
ह्याला पण अभ्यास करू द्या. जा तू अभ्यास कर.
हे काय? अभ्यासाचं नाव नाही.
तुझा अभ्यास आहे ना अंगणवाडीचा, जा अभ्यास कर, जा चल.
कमर.
अभ्यास कर.
हं?
चल उठ, अभ्यासाला जा.
जावा सगळेजण आपापल्या अभ्यासाला जावा. आणि आता इथंच हा व्लॉग संपत आहे, तर धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.